भावांनो बहिणींनो, चला आता स्वयंपाकाची सुरुवात करायची. आज दसऱ्याचा स- स्वयंपाक बनवणं चालू आहे. विजयदशमी
दसरा.
विजयदशमी दसऱ्याची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. पहा, आता मी काय काय बनवते दाखवते तुम्हाला. इथून सुरुवात आहे. आता काय बनते बघा, काय बनतंय बघा.
तर हे बघा, इकडे कांदा कापला मम्मीनं. आता कोथिंबीर, मिरच्या, टमाटे वगैरे मस्त आलू वगैरे सगळं धुवून घेऊ राहिली आता. अरे धुया पटकन. हे बघा, युवा गेला इकडे धुवायला. आणि हे बघा, इथं आता देवी उठू राहिली ना, त्याच्यामुळे एवढा दांगुडा चालू आहे ह्यो. हे बघा, अर्ध्या अर्ध्या देवी थांबेले. मम्मी तर चालला आता लसूण सोलणं. बघा, हे सगळं मस्त युवराजनं धुवून आणलेलं आहे सगळं भाजीपाला सगळा आपला. इकडे युवा पण मम्मीला आलू कापून देऊ राहिलाय, मस्त बारीक बारीक आलू कापू राहिला.
ते बघा मंडळी, ते आलू जरा कडक येतं, मला जमलं नाही कापायला, तर ह्यो कापा लागला इकडं. कसे कापायला सर?
तू पाय आता फक्त.
आ ते कापतच राहिलं पण आमचा बरं गोळ पण खराब करायला लागला ना तू.
इकडे मम्मी मस्त अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरच्या याचं वाटण काढू राहिली. आता मिक्सर असं मिक्सरमध्ये काढला असं, पण मिक्सरनं मस्त आंघोळ केलेली त्या दिवशी पाण्यामध्ये, त्याच्यामुळे त्याच्यात काढणं चाललंय सगळं.
हे पण मी तांदळाची खीर बनवायला लागले. तांदूळ धुवून आता कुकरमध्ये टाकायला लागले. इकडं बनवली पहा मी आलूची भाजी, अशी आलूची वांग्याची भाजी बनवली. आणि आता खीर बनवायली. हे पहा इकडं ब आता खीर टाक, खिरीमध्ये इकडे टाकली हे पहा खीर. आता टाकते भज्यामध्ये कोथिंबीर. भज्याच्या पिठात कोथिंबीर टाकली. इकडे पीठ मळून घेतलंय. आता खीर होऊस तर आपण पुऱ्या लाटून घेऊ. तवर तेल तपायला ठेवू. आता तेल तपायला ठेवते. तांदूळ शिजून घेतलेत, त्याच्यामध्ये साखर, तूप, काजू, बदाम, इलाईच हे टाकून सनी फोडणी दिली. आता उकळून घे.
बोलतो ना लवकर.
आता तेल तपायला ठेवलंय. तेल तपायला आपल्याला पुऱ्या लाटायला तेल इकडे ठेवलंय तेल तपायला. आता इकडे घेऊ लाटून पुऱ्या. तिकडे तेल ठेवलंय पहा तपायला. आता लाटू राहिले पुऱ्या. पुऱ्या लाटून घेऊ तेल तपूस तर पाहत राहा. हे पहा पुरी कशी बनवून घेतली मी. एवढी बनतील त्याची गिलासाची लहान बनन म्हणून याची घ्यायली मी. मोडू नको बाई, मोडू नको बाई, मोडू नको. तिसरी निघते का? तिसरी जरा कमी निघली पा. पोळपाट थोडा लहान आहे का आपला. ह्या पहा अशा पुऱ्या आता तळून घेऊ राहिले. आता इकडंच लाटावं मला असं वाटू राहिलंय. जागेच उभं राहणं, तळणं आणि लाटणं. आता थोड्या घेतल्या तिथं लाटून इकडंच लाटणं चालू करते, उभं राहूनच लाटे. या पाशा इकडे कडकडे तळून घेऊ राहिले कलर कलरच्या, है ना? भारी आहेत का?
हम्म.
हे पहा असे मस्त भजे तळून घेतले. इकडे चालत भजे तळणे बा. हे पहा आहे का? त्याला याच्या दोन ना
बघा मंडळी, आता आईचा स्वयंपाक बियपाक सगळं झालेलं आहे. मी पण कपडे वगैरे घालून त- तयार झालेलो आहे. तर आता फक्त आपल्याला बाबाचे फोटो वगैरे मांडून पूजापाती करायची आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता पूजापाती आमची. तर बघा मंडळी, इकडे आता चालली आहे पूजापाती.
तशी बसते ती, तशी बसती नव्हती.
इकडे मम्मीनं अगरबत्ती लावून पूजन वगैरे करून घेतलेलं आहे.
पुढंच ठेवा ना.
आणि इकडे पप्पा आता मेणबत्ती लावून राहिले.
हा
आता इकडे मम्मी निळ वगैरे लावून राहिली फोटोंना.
भारी नाही बसती.
हा, त्या फोटोला ग्लास नाही वरून, त्याच्यामुळे बसली.
हो
हम्म. इकडे पप्पाला पण लावून राहिली आता.
हार कुठे?
तर बघा इकडे मम्मीनं असं बाबासाहेबांच्या फोटोला हार, माता रमाईच्या फोटोला पण हार टाकलेला आहे इकडं. मंडळी, गौतम बुद्धांना हार नाही घालत, त्यांच्या पुढे फक्त पुष्प ठेवून देत असतात आणि त्यांना मेणबत्ती लावलेली पाहिजे बघा. हम्म. तर इकडं आहे आता इकडे ओवाळू राहिली बघा.
तुम्ही या नाही का? तुम्हाला तिकडे थांबायचं.
तर बघा इकडं आता मम्मीने नैवेद्य ठेवलेला आहे खिरीचा.
तर बघा मंडळी, आता बुद्ध वंदना वगैरे झालेली आहे, दर्शन वगैरे घेतलेलं आहे मम्मी पप्पानं. आता फक्त युवा बाकी आहे, मी बाकी आहे. पप्पा दर्शन झालेलं आहे, तर आता युवा घेऊन राहिला.
आम्ही घेतलं.
बघू शकता आता माझं दर्शन झालं, आता हे भैया दर्शन घेऊन राहिलं इथं.
तर आता पूजा पाती दर्शन वर्शन सगळं आमचं झालेलं आहे. तर मी चाललो आता जत्राला. आता जेवणच बाकी आहे, तर मम्मी पप्पा घेते जेवण, मी चाललो आता जत्राला. तर इकडं बघा, इकडं असं पप्पा जेवायला बसलेले आहेत, पप्पा युवा, आणि तिकडं तो माझा मित्र आहे, तो पण बसलेला आहे जेवायला. जेवणाचा त्याचा.
कसा काऊन बसलाय देव?
तर आता जेवायचं फक्त मी आणि मम्मीच बाकी आहे जेवायचं. तर मी जत्राला चाललेलो आहे, तर मी आल्यावर मम्मी जेवणार आहे आमच्यासोबत, मम्मी आणि मी जेवणार आहे मग नंतर. तर मंडळी मी आता आलोय बघा जत्रावरून. मी जेवणात गेलो तर मला पण भूक लागलेली आहे आणि मम्मी पण उपाशी आहे. तर आता आलेलो आहे, तर आता जेवण करते बघा आम्हाला. इकडं आता मम्मी वाढून घेऊ राहिली, ताटं लावून राहिले आमचे. बघा मंडळी, आता बसलेलो आहे आम्ही जेवायला. तर मम्मीनं आज हे बघा एक, ते बघा मम्मीने इकडे कडकड्या, भजे, पुऱ्या, खीर आणि आलूची भाजी केलेली आहे.
नका बाप्पा.
एवढा सगळा बेत आहे आजचा. आणि तिने तिला खायला फक्त खीर घेतली. काऊन मा
मला भाजी नाही आवडत, मला गोड असलं बस.
असा आहे आमच्या मम्मीचा.
खिरा जेवणच, खीर सोबतच जेवण असतं. पुरी बी लागत नाही, काहीच लागत नाही. खीर खायची, पोट भरून जात.
तू जेवला की रे?
ना कोण कोण नागपूरला गेलंय मला कमेंट करून सांगा. मी the जाते दोन वर्ष मी नागपूरला गेले, या वर्षी काय माझं जाणं नाही झालं.
पुढच्या वर्षी जायचं आम्हाला म्हणा.
तुम्ही कोण कोण नागपूरला गेलात, कोण कोण नाही, मला कमेंटमध्ये सांगा. कसं जा कसं बनला तुमचा विजयदशमी, कशी झाली दसरा, असंच ना, कसं झालं तुमचा दसरा ते पण सांगा कमेंटमध्ये.
हो बाप्पा.
ते बघा पप्पा इथं ही छटीच घेऊन बसलेले आहेत. कुत्रा मांजर कशी होती नाही पप्पा घरामध्ये. तर बघा मंडळी, ह्या असा आजचा बेत आहे. तर या तुम्ही पण जेवायला.
चला या खीर खायला. आज खीर आहे माझ्या आवडीची. कोणा कोणाला खीर आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. मला लय खीर आवडते, पण बनवायला टाइम बनवायला का थोडं याला जास्त लागत आहे, त्याच्यामुळं बनवित नाही. असं टाइम टाइम मला बनवते, मला जास्त आवडते. कोणा कोणाला आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मंडळी, चला आता झाले आता जेवण घेऊन. तुम्हाला काही माझ्या शॉर्ट गाण्याला कमेंट आलेले आहेत, जय भीमताई जय भीमताई म्हणून सनी. हो, सगळ्यांना माझा बी मानाचा आदराचा निळा भडक जय भीम सगळ्यांना.
मानाचा मुजरा जय भीम.
आम्ही तुमचे आभारी आहेत. सहकार करा आम्हाला.
असेच कमेंट करीत राहा, असेच व्हिडिओ पहा,
असं सबस्क्राईब करा.
स सपोर्ट राहू द्या आम्हाला. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि गौतम बुद्धाची आणि रमाबाईची अशी पूजा मांडलेली. असं मला तर कोणाच्या व्हिडिओमध्ये पूजा अशी दिसली नाही. मी बघितलेत लई व्हिडिओ, पण कोणाची अशी पूजा काय मला दिसली नाही. पण मी टाकली. सांगा मला पूजा कशी वाटली कमेंटमध्ये. मला व्हिडिओमध्ये कोणाच्याच दिसली नाही पूजा, मी म्हणून तुम्हाला म्हणते की कशी माझी पूजा वाटली मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही का टाकत नाही ते पण मला सांगा. मी टाकली आता.
दुसऱ्या आम्ही छान.
चला आता बाय बाय.